सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण इथे साधं सोपं एकसर मंगळसूत्र बनवूया. हे इथे मी गोल्डन मणी घेतले आहेत. हा मोठा मणी आहे. त्यानंतर हे मंगळसूत्राचे काळे मणी, हा लॉक आहे आणि सुई आणि धागा घेतला आहे. इथे मी हा 90 सेंटीमीटरचा धागा सुईमध्ये डबल ओवून घेतला आहे. आता याच्या टोकाला आपण 3 ते 4 वेळा घट्ट गाठ मारून घेऊयात. बघा, ही गाठ अशी एकावर एक अशी मारायची आहे. अशा प्रकारे इथेही आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. बघा असं. आता आपण सुईमध्ये एक काळा मणी ओवून घेऊ. त्याच्यानंतर स्क्रू लॉक आहे, याची अर्धी बाजू अशा प्रकारे याच्यात ओवून घ्यायची आहे. हे बघा असं. आता आपल्याला हे इथे मी 75 काळे मणी घेतले आहेत. हे खूप लहान साईजचे मणी घेतले आहेत मी. तुम्ही पाहिजे तर मोठ्या साईजचे घेऊ शकता आणि ते मोठ्या मण्यांची साईज कमी जास्त तुम्ही त्यांची क्वांटिटी करू शकता. त्यानंतर हा एक गोल्डन मणी आहे, तो याच्यात ओवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता हे मी इथे 20 काळे मणी ओवून घेतले आहेत. त्यानंतर परत एकदा गोल्डन मणी ओवायचा आहे लहान साईजचा. पुन्हा 20 काळे मणी ओवून घेऊयात. आता परत आपण एक गोल्डन मणी ओवायचा आहे. आता पुन्हा मी हे 20 काळे मणी ओवून घेतले आहेत अशा प्रकारे. आता पुन्हा एक गोल्डन मणी ओवायचा आहे. याच्यानंतर पुन्हा एकदा 20 काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता याच्यानंतर सेंटरला एक छोटा मणी, एक मोठा गोल्डन आणि परत एकदा लहान गोल्डन मणी अशा प्रकारे 3 मणी ओवायचे आहेत. आता अशाच प्रकारे दुसरी बाजू ओवायची आहे.
हे बघा, इथे आता स्क्रू लॉक लावून घ्यायचा आणि त्याच्यावर एक काळा मणी लावायचा आहे. आता हा काळ्या मण्यामधून आपण एक धागा काढून घेऊ अशा प्रकारे. आणि आता आपल्याला याच्यावर 4 ते 5 वेळा घट्ट अशी गाठ मारायची आहे. अशा प्रकारे ही गाठ मारून घेऊयात. आता आपल्याला हा धागा कट करायचा आहे. थोडं अंतर ठेवून आपण कट करूयात अशा प्रकारे. आणि थोडा आपल्याला त्याच्यावर अगरबत्ती लावून घ्यायची आहे. ही तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हे सुंदर असं एकसर सिंपल मंगळसूत्र तयार झालं आहे. तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.